नमस्कार, माझं नाव सागर जगताप. GLOBAL MARATHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अजूनपर्यंत सबस्क्राईब करून घ्या. भारत आणि पाकिस्तान संघात रविवारी म्हणजे चौदा सप्टेंबर रोजी झालेल्या आशिया कप दोन हजार पंचवीस मधील सामन्याला भावनिक किनार लाभलेली होती. एप्रिलमध्ये झालेल्या पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर दोन्ही देशातील संबंध बिघडले आहेत. या अशा परिस्थितीत हा सामना झाला. हा सामना होण्यापूर्वी भारतातून या सामन्याला विरोधही झाला होता, पण भारत सरकारकडून मिळालेल्या परवानगीनंतर भारतीय संघ या सामन्यात खेळला आणि या सामन्यात भारतीय संघाने सूर्यकुमार यादवच्या नेतृत्वात सात विकेट्सने दणदणीत विजय देखील मिळवला. या दरम्यान या सामन्यात भारतीय संघाने पाकिस्तानी खेळाडूंशी कोणत्याही प्रकारचे संबंध ठेवण्याचे टाळले. नाणेफेकी दरम्यानही भारताचा कर्णधार सूर्यकुमार यादवने पाकिस्तानच्या कर्णधाराशी म्हणजेच सलमान अली आघाशी हस्तांदोलन करणे टाळले होते. तसेच भारतीय संघाने सामना जिंकल्यानंतरही पाकिस्तानी खेळाडूंसोबत हात मिळवण्याचे टाळले. खरं तर सामना संपल्यानंतर दोन्ही संघातील सदस्य हात मिळवून मग ड्रेसिंग रूममध्ये जात असतात, मात्र भारतीय संघाने हात मिळवण्यास साफ नकार दिला. पाकिस्तानचे मुख्य प्रशिक्षक माईक हेसन यांनी याबाबत नाराजी व्यक्त केली आहे. त्यांनी म्हटले की पाकिस्तानी खेळाडू हात मिळवण्यास तयार होते. तसेच भारतीय संघाने हात मिळवण्याच्या टाळ्यानंतर पाकिस्तानचा कर्णधार सलमान अली आघाने प्रेझेंटेशनसाठीही येण्यास नकार दिला. जळगाव जिल्ह्यातील जामनेरमध्ये सहाय्यक महसूल अधिकारी हर्षल विश्वनाथ पाटील यांनी स्वतःच्या लाभासाठी तहसीलदारांच्या बनावट स्वाक्षरीने दस्तऐवज तयार करून शासनाची एकवीस लाख त्रेसष्ट हजार दोनशे पंच्याऐंशी रुपयांची फसवणूक केल्याचे उघडकीस आले आहे. तहसीलदार नानासाहेब आगळे यांच्या तक्रारीवरून जामनेर पोलीस ठाण्यात शनिवारी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान आरोपी हर्षल विश्वनाथ पाटील यांनी गुन्ह्याची कबुली पण दिली आहे. पत्नीच्या त्रासाला कंटाळून तरुणाची गोदावरी नदीपात्रात उडी मारून आत्महत्या करण्यात आली आहे. नांदेडमधील ही घटना समोर येत आहे. नांदेडमध्ये एका तरुणाने गोदावरी नदीपात्रात उडी मारून आत्महत्या केली आहे. साईनाथ प्रकाश नुन्नेवार, वय वर्ष पंचवीस, राहणार शारदानगर असे मैताचे नाव असून एकशे बारा क्रमांकावर फोन करून पत्नी राजश्रीच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या करत असल्याची माहिती पोलिसांना त्यांनी दिली. दरम्यान पोलीस मदतीसाठी त्याच्याजवळ जाताच त्याने गोदावरी नदीपात्रात उडी मारली. घटनेच्या दोन दिवसानंतर त्याचा मृतदेह बोंढार परिसरातील नदीपात्रात आढळला आहे. हवामान विभागाकडून रविवारी राज्यातील बत्तीस जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज आणि येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. हवामान विभागाने राज्यातील बत्तीस जिल्ह्यांना रविवारी म्हणजे चौदा सप्टेंबर पावसाचा येलो अलर्ट जारी केला आहे. कोकणातील सिंधुदुर्ग वगळता सर्व जिल्ह्यांना तर पश्चिम महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी केला आहे. उत्तर महाराष्ट्रातही धुळे, नंदुरबार वगळता उर्वरित जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. मराठवाड्यातील आठही जिल्ह्यांना आणि विदर्भातील सर्व अकरा जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी केला आहे. ओबीसी आरक्षणासाठी जीव देणाऱ्या भरत कराडच्या कुटुंबाला पंचवीस लाख द्या, धनंजय मुंडेंची ही मागणी आहे. ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी आत्महत्या करणाऱ्या वांगदरी लातूर येथील भरत कराडच्या कुटुंबाला राज्य सरकारने पंचवीस लाखांची मदत करण्याची मागणी माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी केली आहे. त्यांच्या कुटुंबातील व्यक्तीला पात्रतेप्रमाणे शासकीय नोकरी द्यावी अशीही मागणी त्यांनी एका पत्राद्वारे मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडे केली आहे. भरत कराडच्या पश्चात आई-वडील, पत्नी, भाऊ आणि तीन मुली व एक मुलगा असा प त्यांचा परिवार आहे. म्हशीला रेडकू झालं तरी बोलवा, पण खासदार मतदारसंघात दिसत नाही असं म्हणू नका, धैर्यशील माने यांनी एका कार्यक्रमादरम्यान हे बोललं आहे. शिवसेना खासदार धैर्यशील माने म्हणाले, एखाद्याच्या म्हशीला रेडकू झालं तरी बोलवा, खासदार तिथे येईल, पण खासदार मतदारसंघात कुठेच दिसत नाही असं पुन्हा म्हणू नका. खासदार धैर्यशील माने मतदारसंघात कुठेच दिसत नाही. या मतदारसंघातील लोकांच्या चर्चेच्या अनुषंगाने खासदार माने यांनी कोल्हापूरमध्ये हे विधान केले आहे. दरम्यान खासदार माने मतदारसंघात फिरकत नसल्याचा आरोप लोकसभा निवडणुकीत त्यांच्यावर झाला होता. ज्या बंदुकीतून बर्गेंनी आत्महत्या केली ती बंदूक त्यांची नव्हतीच, पोलिसांची कोर्टात ही माहिती आहे. लुखा मसलाचे माजी उपसरपंच गोविंद बर्गे आत्महत्या प्रकरणातील आरोपी नर्तिका पूजा गायकवाडच्या पोलीस कोठडीत दोन दिवसांची वाढ करण्यात आली आहे. ज्या बंदुकीतून गोविंद बर्गेंनी आत्महत्या केली ती बंदूक बर्गेंची नसल्याची माहिती पोलिसांनी कोर्टात दिली आहे. पूजाने गोविंदसारख्या कितीतरी जणांना याआधी सुद्धा फसवलं आहे. याचा तपास पोलीस करणार असून बँक स्टेटमेंटवरून आर्थिक व्यवहाराची तपासणीही पोलीस करणार आहेत. सोळा वर्षीय मुलीवरती सतरा वर्षीय वर्गमित्राने केला वारंवार लैंगिक अत्याचार, मुलगी राहिली गरोदर. लोणी काळभोर तालुका हवेली परिसरात अकरावी शिकणाऱ्या सोळा वर्षीय मुलीवर तिच्याच वर्गातील सतरा वर्षीय मित्राने वारंवार लैंगिक अत्याचार केल्याची घटना उघडकीस आली आहे. या अत्याचारामुळे पीडित मुलगी तब्बल सात महिन्यांची गर् गर्भवती राहिल्याचे प्रकार सध्या उघड झालेला आहे. पीडित मुलीच्या पालकांच्या तक्रारीवरून लोणी काळभोर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवला आहे. तक्रार मिळाल्यानंतर पोलिसांनी अल्पवयीन आरोपीला सध्या ताब्यात घेतले. मराठा आरक्षण जी आर विरोधात ओबीसी सध्या आक्रमक झालेले आहेत. दहा ऑक्टोबरला नागपूरमध्ये मोर्चा काढणार आहेत. मराठा आरक्षणासंदर्भात सरकारने समाजाला हैदराबाद गॅझेट लागू केल्याने ओबीसी समाजात सध्या नाराजी पसरली आहे. या निर्णयाविरोधात दहा ऑक्टोबरला नागपूरमध्ये ओबीसींचा भव्य महा महामोर्चा काढण्यात येणार आहे.
विजय वडेट्टीवार म्हणाले, हा मोर्चा यशवंत स्टेडियम येथून निघणार असून संविधान चौकात त्याचा समारोप होणार आहे. ते पुढे म्हणाले की हा मोर्चा ऐतिहासिक ठरणार असून एक लाखाहून अधिक ओबीसी बांधव यात सहभागी होतील. मनोज जरांगेची आणखी एक मागणी होणार मान्य, अहवाल पुढच्या आठवड्यात उपसमितीसमोर होणार सादर. मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबईतील आंदोलनानंतर सरकारने मराठा आरक्षणासंदर्भातील हैदराबाद गॅझेटचा जी आर काढला आहे. त्यानंतर आता सातारा गॅझेटही लागू करण्यासंदर्भात सरकारी पातळीवर हालचालींना सुरुवात झाली असून सातारा औंध गॅझेटचा अहवाल पुढच्या आठवड्यात उपसमितीसमोर सादर होणार आहे. मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष आणि मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी पुणे विभागाकडून हा अहवाल मागवला आहे. मराठा आरक्षणाविरोधी संस्था चालकांच्या शाळेत मुलांना न शिकवण्याचा नांदेडमधील पालकांचा निर्णय. मराठा आरक्षणाविरोधात जनहित याचिका दाखल करणाऱ्या मनोहर धोंडेच्या रिसनगाव नांदेड येथील संस्थेत मराठा विद्यार्थ्यांना शिक्षण देणार नाही अशी भूमिका रिसनगावच्या मराठा समाज बांधवांनी घेतला आहे. त्यांच्या संस्थेत शिक्षण घेणाऱ्या एकवीस विद्यार्थ्यांचे दाखले पालकांनी मागितले आहेत. या विरोधात ओबीसी समाज बांधवही आक्रमक झाले असून ज्या मराठा संस्था आहेत त्यात ओबीसी विद्यार्थी शिकवणार नाहीत अशी भूमिका त्यांनी घेतली आहे.